संत कबीर शिक्षण प्रसारक मंडळ औरंगाबाद संचलित क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालय व संत कबीर प्राथमिक शाळा भीमनगर भावसिंगपुरा शाळेमध्ये यापुढे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांचा स्मृती दिन हाच खरा शिक्षक दिन म्हणून साजरा करणार असल्याचे प्रतिपादन ऍडव्होकेट धनंजय बोर्डे यांनी केले ते विद्यार्थी संवाद कार्यक्रमात बोलत होते हा जो कार्यक्रम त्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं की देशभरामध्ये आजचा दिवस जो आहे तो शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो आणि डॉक्टर राधाकृष्णन सर्वपल्ली यांच्याच नावाने का असा प्रश्न अनेक वर्षापासून माझ्या मनामध्ये होता आणि आजच्या कार्यक्रमाने मी थोडासा आनंदित यासाठी आहे की ज्या महात्मा फुल्यांनी आणि सावित्रीबाईंनी आपलं संबंध आयुष्यपणाला लावलं या गोरगरिबांच्या मुलींच्या मुलांच्या शिक्षणासाठी खऱ्या अर्थाने शिक्षक दिन त्या दोघांच्या नावाने व्हायला पाहिजे किंवा महात्मा फुल्यांच्या नावाने व्हायला पाहिजे पण आपण असं पाहतो की काही या देशातल्या राजकीय प्रवृत्तीने किंवा या देशातल्या काही जातीयवादी प्रवृत्तीने असा एक पायंडा पाडला की डॉक्टर सर्वकृष्ण राधापल्ली यांच्या नावाने शिक्षक दिन हा साजरा केला जातो आमच्या मनामध्ये विचार येतात की मग शिक्षणासाठी यांनी काय काय केले उदाहरणार्थ महात्मा यांनी आपलं राहतं घर जे आहे ते शाळेसाठी वापरलं होतं अस्पृश्यांसाठी आपल्या घराचा हाऊद खुला केला होता मुलींसाठी शाळा त्यांनी सुरू केली सावित्रीबाईंनी अंगावर चिखल आणि शेण आणि दगडधोंड्यांचा मारा सहन केला एवढं सहन करून त्यांनी शिक्षणाची मुहूर्तमेढ या देशामध्ये रोवली मग खऱ्या अर्थाने जो दिवस साजरा होतो तो दिवस कोणाच्या नावाने व्हायला पाहिजे हा प्रश्न अनेक वर्षापासून मनामध्ये सतावत होता आणि गंमत अशी आहे की आपल्याकडं काही जे पायंडे पडलेले आहेत त्या पायंड्याच्या विरोधामध्ये कोणी बोलत नाही आणि महात्मा फुल्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गुरु मानले म्हणजे महात्मा फुलेंची उंची काय असेल याचा अंदाज न केलेला बरा डॉक्टर बाबासाहेबांच्या तीन गुरूपैकी महात्मा फुले एक गुरु आहेत आणि या गुरूंना ज्या काळामध्ये एवढा विरोध झाला त्या काळामध्ये त्यांनी शिक्षणाची बीजे रोवली हो आणि आज आपण जे पाहत आहोत की तळागाळातले झोपटपट्टीतले रानवस्त्यातले आदिवासी या सगळ्या थरापर्यंत शिक्षण पोहोचलं आहे आता काही अडथळे त्याच्यामध्ये आहेत या व्यवस्थेचे तो भाग निराळा पण शिक्षणाचं महत्त्व तळापर्यंत पोहोचलेलं आहे आणि हे काम महात्मान फुले आणि सावित्रीबाईच्या नावावरच आहे त्याचा अधिकार कोणाला पोहोचत नाही आहे आणि म्हणून शिक्षक दिन जो आहे तो एक शिक्षक राष्ट्रपती होतो हे खूप महत्त्वाची गोष्ट नाही आहे एखादा राष्ट्रपती शिक्षक होत असेल तर ती गोष्ट महत्त्वाची आहे शिक्षकाचं महत्त्व वाढवण्यासाठी जर फक्त राधाकृष्णांचा उल्लेख घेतला जात असेल तर मला वाटतं की ही गोष्ट आता पुढची पिढी ही नाही सहन करणार पुढची पिढी आता विचार करू लागली पुस्तकात रमू लागली आहे वाचू लागली चिंतन करू लागली आणि यानंतर मात्र ही पुढची पिढी नक्कीच म्हणेल किंवा खरा जो आहे शिक्षक दिन तो महात्मा फुलेंच्या नावे व्हायला पाहिजे आणि ज्या अर्थाने या शिक्षण संस्थेने संत कबीर शिक्षण प्रसारक मंडळाने जे आज पाऊल उचललेलं आहे ते अभिनंदनीय आहे आणि संस्थेचे सचिव ॲडव्होकेट धनंजय बोर्डे यांचं मी अभिनंदन यासाठी करतो की शिक्षण संस्था चालक जे आहेत ते साधारणतः बोर्डचे पेपराचं धोरण अवलंबतात की आपल्याला काय करायचं आहे आपलं सगळं सुरळीत चालू आहे अनुदान चालू आहे कशाला उगीचं आपण नाही त्या फंदात पडायचं खरं म्हणजे हे फंदात पडणं नाही आहे हे सत्याचा शोध घेणं आहे जे सत्य आहे ते जे वास्तव आहे त्याला समोर आणणं आहे आणि हे कुठल्याही विवेक असलेल्या माणसाला हे सहजपणे लक्षात येईल की सर्वपल्ली राधाकृष्णन आणि महात्मा फुले या दोघांच्यामध्ये काय फरक आहे आणि याच्यापैकी शिक्षणाचं कार्य कोणाचं आहे आणि कोणाच्या नावाने शिक्षक दिन साजरा करायला पाहिजे ज्यांना ज्यांना मेंदू आणि विवेक आहे ते माणसं नक्कीच महात्मा फुलेंचं नाव घेतील अशी मला आशा आहे आज शिक्षक दिन जो बनवला जातो पाच सप्टेंबर हा राधाकृष्ण सर्वपल्ली यांचा जन्मदिवस म्हणून तो शिक्षक दिन बनविला जातो पण गेल्या अनेक वर्षापासून आम्ही आमच्या संस्थेमध्ये शिक्षक दिन बनवत नाही त्याचं कारण हे आहे आप की आपला जो भारताचा जो इतिहास आहे तो एका विशिष्ट धर्माकडे विशिष्ट लोकांकडे सरळ सरळ बोलायचं तर ब्राह्मणांकडे इतिहासाचं इतिहासाचं जे काही लिखाण झालेलं आहे ते ब्राह्मणांकडनं झालेलं आहे आणि त्याची वास्तविकता आणि त्याबद्दल जे सिद्धता होत असेल खरं खोट्यापणाची तर ते नेहमी नेहमी क्लिअर होत आलेली आहे आणि वारंवार सिद्ध होत आलेलं आहे की ब्राह्मणांनी लिहिलेला इतिहास हा खरा नसून खोटा आहे मग तो छत्रपती शिवाजी महाराजांपासून असेल महात्मा फुलेंचा असेल शाहू महाराजांचा असेल किंबहुना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरापर्यंतचा असेल आणि त्यानंतरही त्यांची जी मनो मनो मनोवृत्ती आहे ती त्याच प्रकारची आहे आणि याचं उदाहरण म्हणजे मी तुम्हाला ह्याच दिवसाचं देता येईल की शिक्षक दिन जो हा साजरा करण्यात येतोय तर गेल्या काही वर्षापासून आम्ही आमच्या शाळेमध्ये तो बंद केला आहे त्यामध्ये आम्ही आमच्या शिक्षकांची मतं घेतलेत मी स्वतः पडताळणी केली की शिक्षक दिन साजरा करण्याचा एखादा जी आर किंवा शासनाची नियमावली मी आमच्या शिक्षकांना विचारली शिक्षकांना मुख्याध्यापकांना कोणालाच त्याबद्दल माहिती नाही आणि हा कार्यक्रम पूर्ण सर्रासपणे संपूर्ण भारत देशात बनवण्यात येतो मग वास्तविकता राष्ट्रपती जे राहिलेले आहेत उपराष्ट्रपती राहिलेले राधाकृष्णन त्यांनी त्यांच्या तेन स्टुडंटच्याकडनं त्याच्या थेतीसची थेसिसची चोरी करून पी एच डीचा प्रबंधसुद्धा ते चोरलेला आहे आणि त्याच्यावर त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे आणि तो स्टुडंट नंतर त्यांच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये गेला होता आणि हायकोर्टामध्ये ते प्रकरण प्रलंबित असताना त्यांनी बाहेर सेटलमेंट करून ते प्रकरण मिटवण्यात आलेलं आहे मग मा जो माणूस चोर असेल ज्या माणसांनी शिक्षणासाठी काहीही कार्य केलेलं नसेल त्यांच्या अगोदर कितीतरी वर्षाअगोदर यांच्या जन्माच्या तीस चाळीस वर्षाअगोदर महात्मा फुलेंनी जे महान कार्य केलं ब्रिटिशांच्या काळात केलं भारत देश स्वातंत्र्य होण्याच्या अगोदर केलं आहे मग महात्मा फुलेंनी जे कार्य केलेलं आहे त्यांचा जन्मदिन किंवा त्यांचा स्मृतिदिन हा शिक्षक दिन बनवण्यापेक्षा ह्या एका फक्त ब्राह्मण असल्यामुळे जर एखाद्या माणसाचा जर जन्मदिवस तोही त्याच्या स्वतःच्या सांगण्यामुळं जर शिक्षक दिन बनवत असेल तर यापेक्षा वाईट शोकांतिका असूच शकत नाही मग मुण त्यामुळे आम्ही जे आहे तर फुले शाहू आंबेडकर विचारधारा मानणारे आहोत महात्मा फुले जे म्हटले होते की सत्यशोधक धर्माची त्यांनी जी स्थापना केली होती मग सत्य शोधलं पाहिजे मग आम्ही सत्य शोधण्याचा प्रयत्न केल्यावर आम्हाला असं लक्षात आलं की सदरील शिक्षक दिनाचा ना कुठला जिहार आहे ना कुठली नियमावली आहे नाही कुठलं परिपत्रक आहे मग असं नसताना मग शाळेमध्ये आम्ही संविधानिक दर गोष्टी आम्हाला करायच्यात विद्यार्थ्यांना विज्ञानवादाकडे करा घेऊन जायचं कारण की आपलं संविधान म्हणतं की विज्ञानवादी राहिलं पाहिजे मग आम्ही मुलांना विज्ञानवादी बनवण्यासाठी सत्यशोधक गोष्टी समोर येण्यासाठी आणि संविधानिक पद्धतीतून वागण्यासाठी आम्ही हा शिक्षक दिन आता ह्यापुढे बनवणार नाही आम्ही आमच्या शाळेतून त्यांचा फोटोसुद्धा त्यांची जयंतीसुद्धा हद्दबार केलेली आहे कारण की त्या उंचीचे नाहीत आणि महात्मा समोर तर बिलकुलच नाही मग त्यामुळे आम्ही आमच्या ह्यापुढे आमच्या सर्व युनिट्स सर्व शाळा प्राथमिक शाळा माध्यमिक शाळा ज्युनियर कॉलेज मुलांचे वसतिगृह मुलींचे वसतिगृह कुठल्याच ठिकाणी राधाकृष्ण सर्वपल्ली यांचा ना जयंती साजरी करणार आहोत आणि ह्यापुढे आम्ही जर शिक्षक दिन आहे तर राष्ट्रपिता राष्ट्रपिता हे आमचे खोटेच आहेत महात्मा गांधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना मिस्टर गांधी म्हणायचे की ते महात्मा म्हणण्याच्या लायकीचे नाही हे त्यांनी खुले आम बोललंही आहे आणि लिहिलेलंही आहे आणि हे संदर्भ तुम्हाला शासकीय पुस्तकातून लक्षात येते तर आमचे जे खरे राष्ट्रपिता आहेत ते महात्मा फुले आहेत तर राष्ट्रपिता महात्मा फुले यांचा स्मृती दिन हाच खरा शिक्षक दिन हे सर्व अभ्यासांथी आम्ही ह्या ह्याच्यावर आलेलो आहोत आणि म्हणून आम्ही ह्यापुढे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतिदिनीच शिक्षक दिन मनवणार आहोत